नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Birajdar official चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने काल एका गरीब दाम्पत्याची चाळीस हजाराची कर्जमाफी केली. जेव्हा मीडियावाले त्या शेतकऱ्याच्या शेतात पोचले, तो शेतकरी खांद्यावर कोळपे घेऊन आपलं शेत कोळपणी करत होता आणि कोळपं धरलेली होती त्याची बायको. वय साधारण सत्तरच्या पुढून दोघाचं पण असेल. परिस्थिती किती बिकट आहे शेतकऱ्याची पहा शेतकरी मित्रांनो. त्या शेतकऱ्याला चार एकर जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये कसण्यासाठी त्यासाठी बैल नाहीत, कारण पेरणीचा खर्च परवडत नाही. निघालेल्या उत्पन्नामधून घातलेलं आपलं जे भांडवल असतं ते सुद्धा निघत नाही आहे. हे सर्व चित्र जेव्हा मीडियावाल्याने राज्य शासनाला दाखवलं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला, तेव्हा राज्य शासनाचे डोळे उघडले. मग राज्य शासनाला आपला एक प्रश्न आहे की हा असा एकच शेतकरी नाही आहे, असे भरपूर शेतकरी आहेत, पण एका शेतकऱ्याकडे एक मीडियावाला गेला म्हणून त्याच्या एकट्याची तुम्ही कर्जमाफी केली. कर्जमाफी केलीत, खूप छान झालं, त्या शेतकऱ्याला आधार दिलात, त्याच्यासाठी बियाणं, कोळपणीचा खर्च, काही थोडे पैसे आणि बैलजोडीसाठीही पैसे, असं काहीतरी समजलं की तुम्ही दिलात, त्याबद्दल सरकारचं मनापासून धन्यवाद. पण तुम्ही खरा शेतकरी खूप जवळून बघितलात तो काल, जेव्हा सर्व मीडियावाल्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला तेव्हा समजली तुम्हाला शेतकऱ्याची परिस्थिती, की शेतकरी काय आणि त्याची काय परिस्थिती आहे. आज एका मीडियावाल्या एक मीडियावाला एका शेतकऱ्याकडे गेला, दाम्पत्याकडे गेला, अख्ख्या महाराष्ट्रात व्हिडिओ व्हायरल झाला. मग त्याची परिस्थिती पाहून तुम्ही त्याच्यासाठी मदत केली, त्याबद्दल धन्यवाद सरकारचं. पण असे भरपूर शेतकरी या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांच्याकडे तुमचं लक्ष कधी जाणार?
कधी पाहणार आहात त्यांची परिस्थिती? कधी पाहणार आहात त्याच्या डोक्यावरलं कर्ज? त्याची बैलजोडी नाही, बारदाना नाही, बियाणाचा भरणा तो शेतकरी कसा करतोय हा कधी जवळून आपण पाहणार आहात? कारण आज एका शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहून तुम्ही आज एका शेतकऱ्याला मदत केली. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मीडिया जाऊ शकत नाही आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होऊ शकत नाही, त्या शेतकऱ्याला मदत मिळू शकत नाही आहे. असेच शेतकरी या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत हे राज्य शासनानं समजून घ्यावं की जेणेकरून की जे लातूर जिल्ह्यातलं दाम्पत्य होतं, आज त्याला जी तुम्ही मदत केली आहे तशीच मदतीची अपेक्षा इतर शेतकऱ्यांनाही आहे. कारण खूप कष्टानं शेतकरी पैसे कष्टानं शेती करतोय, भांडवल लोकांचं उपसून शेती करतोय. त्या शेतकऱ्याचं चालू कर्ज आपण माफ केला त्याबद्दल सरकारचे धन्यवाद. पण तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, राज्य शासनाने ही गोष्ट लक्षात घ्यावी की तो शेतकरी इतकी बेकार परिस्थिती असताना, इतके हाल असतानाही तुमचं कर्ज चालू कर्ज तो ठेवलाय, कधी थकीत झालेलं नाही. ही महत्त्वाची गोष्ट यातून कळाली. मी या अगोदर अपडेटमध्ये सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो की जे गरीब, जे मध्यमवर्गीय असतात, परिस्थितीची जाणीव असते, असेच शेतकरी हे चालू कर्ज रिन्युअल करतात, नियमित कर्जफेड करतात. तो असा शेतकरी तुम्हाला काल सापडला. हा एक महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये आहे. त्याला थकबाकीदार होता आला असतं त्या शेतकऱ्याला, थकबाकीदार होऊन परत कर्जमाफी मिळवता आली असती, परंतु तो शेतकरी चालू कर्जदार आहे, रिन्युअल करणारा आहे, नियमित कर्जफेड करणारा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याचं कर्ज चालू होतं. त्याबद्दल तुम्ही त्याचं धन्यवाद राज्य शासनाचे की त्याचं तुम्ही कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. पण आता तुम्हाला या व्हिडिओमधून, ह्या दाम्पत्याच्या व्हिडिओतून समजलं असेल की शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे आणि कोणते शेतकरी चालू कर्जदार आहेत. आपली परिस्थिती बिकट असताना डोक्यावर खांद्यावर कोळपणी घेऊन अख्ख्या शेत नांगरत फिरत असणारा हा शेतकरी बँकेचं कर्ज रिन्युअल करून चालू ठेवून थकीत न पडून आपली बंडाळ स्वतःच्या परिस्थितीला समजावून तो भागवत होता. यातून त्या व्हिडिओमधून एक महत्त्वाचा पॉईंट समजला आणि तो राज्य शासनानं समजणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कधी तुमचे डोळे उघडणार, कधी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? खूप नव्हतं त्या शेतकऱ्याचं कर्ज, चाळीस हजार रुपये कर्ज होतं, राज्य शासनानं माफ केलं, त्याबद्दल धन्यवाद, परत एकदा धन्यवाद. परंतु असे भरपूर शेतकरी या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, अशा शेतकऱ्यांची तुम्ही कर्जमाफी करा. जे थकबाकीदार आहेत त्यांची पण करा आणि जे रिन्युअलवाले आहेत, नियमितपणे कर्जफेड करणारे आहेत त्यांची पण कर्जमाफी करा. कारण खूप आशेने शेतकरी तुमच्याकडे पाहतोय, परिस्थिती खूप बिकट आहे.
त्या दाम्पत्याच्या बोलताना अक्षरशः डोळ्यात पाणी येईल असं त्यांचं बोलणं होतं, कारण परिस्थितीला झुगारून त्यांनी त्यांनी चाळीसच हजार कर्ज होतं, परंतु रिन्युअल कर्ज होतं, चालू कर्ज होतं, ते दाम्पत्य वर्षाला रिन्युअल करत होतं. हे महत्त्वाचा याच्यात पॉईंट आहे. असेच शेतकरी या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. राज्य शासनानं पाहावं, इतर जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे तुमचं लक्ष कधी जाणार आहे? प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मीडिया पोचू शकत नाही. तुम्ही योग्य तो निर्णय घ्यावा आणि हे राज्यातील शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी आपण करायला हवी, तरच शेतकरी यातून बाहेर पडेल. कारण गेली दोन वर्ष झालं शेतकऱ्यांना व्यवस्थित pikvima नाही आहे, व्यवस्थित अनुदान नाही आहे, व्यवस्थित विमा नाही आहे. मग हे सर्व चालू असतानाच परवा अजून जी अतिवृष्टी पाऊस झाला त्यात अजून शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. प्रत्येक वेळी फक्त नुकसानीला सामोरं जावं लागते, ते शेतकऱ्याला जावं लागते. एवढं सहन करूनही शेतकरी शेती सोडत नाही आहे, कारण त्याला करावीच लागते. सोयाबीनला तीन ते साडेतीन ते चार हजार रुपये भाव काहीच राहत नाही. त्याची जर एक रुपये रुपयाने जर हिशोब काढला तर सोयाबीनच्या खाली काहीही राहू शकत नाही. पेरणीपासून काढणीपर्यंत जर हिशोब काढला, राज्य शासनाने पाहावा तो हिशोब आणि मग पाहावं की किती ह्या राज्य सरकार शेतकऱ्याला पैसे या सोयाबीनमधून मिळतात. काहीही मिळत नाही. रीतरिवाजाप्रमाणे शेती करावीच लागणार आहे म्हणून शेतकरी करतोय. काही नाही आहे. पंच्याहत्तर टक्के घालून चाराण्या पदरात पडायचं काम या सोयाबीन पीक असो इतर पिकामध्ये आहे. मालाला भाव नाही आहे. राज्य शासनाने सर्व गोष्टी थांबवाव्यात, परंतु राज्य शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत पीक विम्याच्या माध्यमातून असो, अनुदानाच्या माध्यमातून असो, देणं गरजेचं आहे. आणि महत्त्वपूर्ण सर्वात म्हणजे तर मालाला भाव. आज त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव जर चांगला राहिला असता तर तो शेतकरी आज कोळपं घेऊन खांद्यावर हिंडला नसता, त्याने एखादी बैलजोडी विकत आणली असती. परंतु मालात काही राहतच नाही आहे, सोयाबीनमध्ये राहत नाही, कुण्याच पिकामध्ये काहीच राहत नाही आहे, तरीही शेतकरी शेती सोडत नाही आहे. याचा विचार राज्य शासनाने करावा. आज ज्याप्रमाणे चालू कर्जदार त्या शेतकऱ्याची आपण कर्जमाफी केलात, असेच ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर शेतकरी आहेत, त्यांच्याकडेही तुमचं लक्ष जाऊ द्या आणि अशीच कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांची करा. खूप बिकट अवस्था आहे. तुम्ही आज जवळून पाहिलात तो शेतकरी म्हणून आज त्या शेतकऱ्याला मदतीला धावून गेलात. तुम्हाला वस्तुस्थिती काय ती समजली. राज्य जेव्हा विधानसभेमध्ये गोंधळ उठला की ह्या शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे, तेव्हा त्या शेतकऱ्यापर्यंत पोचलात. असे हजारो शेतकरी, लाखो शेतकरी या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या शेतकऱ्याकडे राज्य शासनाचं लक्ष जाणं गरजेचं आहे. सरकारने त्याच्याकडे तात्काळ पाहून त्याची कर्जमाफी करावी.
त्याच्या अंगावर असलेलं कर्ज नील करून त्याला परत कर्ज द्यावं, हीच अपेक्षा या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आहे. आज आपण एक शेतकरी पाहून इतकं भारावून आपण गेलात आणि तात्काळ त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केलात, त्याबद्दल सरकारचं पुन्हाच एकदा धन्यवाद. परंतु असे बहुतेक सर शेतकरी या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. त्या शेतकऱ्यांची परिस्थिती पाहून सरसगट कर्जमाफी या सरकारनं गरजेचं आहे. विधानसभेमध्ये आवाज सर्वच नेत्यांनी उठवणे गरजेचं आहे, कारण आज एक शेतकऱ्याची परिस्थिती अशा अशा हजारो शेतकऱ्यांची परिस्थिती आहे आणि या हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणं गरजेचं आहे. आज तो कर्जमाफी मिळून तो शेतकरी परत एकदा सावरू शकतो, अन्यथा परिस्थिती खूप भयानक बनू शकते. विषय हा चालू कर्जदार आणि थकीतचा काहीच नाही आहे, परंतु शेतकरी खूप बिकट अवस्थेत आहे. थकबाकीदार शेतकरी बिकट अवस्थेत आहे, चालू कर्जदार शेतकरी बिकट अवस्थेत आहे. या सर्व परिस्थिती राज्य शासनाने पाहणं गरजेचं आहे. आणि इतर शेतकऱ्याबाबत निर्णय कधी घेणार आहात तुम्ही? समिती गठीत करता, समिती चार चार महिने तुमचा रिपोर्ट जर नाही दिली तर शेतकऱ्यांनी वाटच पाहायची का? आज परिस्थिती खरीप हंगामाची अशी झाली आहे, शेतकरी थकीत होऊन बसला आहे, बँका कर्ज देत नाहीत, लोकांचे उसने व्याजाने काढून शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. आज भयानक व्याजाच्या ओझ्याखाली महाराष्ट्रातील शेतकरी आहे. याकडेच या राज्य सरकारनं लक्ष देऊन तात्काळ या शेतकऱ्यांची, सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अशीच एक अपडेट आजच्या चॅनलमधून देण्याचा प्रयत्न आपण केला. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.